मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय संदर्भात आज मी एक निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या आपण कृपया नोंद करावी. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो सर.
तर बघा, हे होते माननीय मंत्री अतुल सावे सर आणि यांनी स्पष्टपणे विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे की दिव्यांग बांधवांना, जे सर्व प्रवर्गातील दिव्यांग बांधव आहेत त्यांना आता 1500 रुपयेवरून 2500 म्हणजेच की 2500 रुपये आम्ही अनुदान वाढ केलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला 2500 रुपये दर महिन्याला मिळणार आहेत सर्व दिव्यांग बंधूंना. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण महत्त्वपूर्ण मुद्द्यावर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. बघा, संजय गांधी निराधार योजना ही जी एक नावाने योजना चालत आहे, या योजनेमध्ये खूप साऱ्या जे लाभार्थी आहेत ते येत असतात. आता या योजनेमध्ये बघा कोण कोण येत असतात, आणखीन कोण कोण योजना असतात. बघा, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना, वृद्धापकाळ पेन्शन योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, तसेच सर्व तत्सम निराधार योजना, अशा मिळून ही सर्व संपूर्ण एकच योजनेचं नाव याला मिळतं आहे, संजय गांधी निराधार योजना. परंतु आता तुम्ही बघितलं असेल की अतुल साहेबांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, जे की अनुदान वाढी संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामध्ये स्पष्ट त्यांनी एक पत्र वाचून दाखवलेलं आहे. पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे आणि त्या म्हणजेच की जो शासनाने निर्णय घेतलेला आहे तो निर्णय त्यांनी त्या पत्रावर लिखित आणलेला होता आणि त्यानंतर तो वाचून त्यांनी सर्व सभागृहामध्ये सांगितलेला आहे. तो निर्णय बघा काय लिहिला आहे, त्यांनी काय सांगितलेलं होतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून हिरवी झेंडी मिळालेली आहे अनुदान वाढीकरिता आणि त्यांच्या आदेशावरूनच आम्ही हा जो निर्णय घेतलेला आहे आणि हा जो निर्णय आहे हा फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठीच आहे. तुम्ही जर व्यवस्थित ही क्लिप, व्हिडिओ क्लिप जर ऐकली असेल तर अतुल सावे सर सांगित आहेत की संजय गांधी निराधार योजनेमध्ये इतरही योजना राबवल्या जात असतात, ज्यामध्ये की श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना, विधवा पेन्शन योजना अशा प्रकारच्या योजना यामध्ये राबवल्या जातात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या योजनेमधून जे संजय निराधार योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, या योजनेमधील दिव्यांग पेन्शन योजनेमधील सर्व प्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही 2500 रुपये महिना करणार आहोत केलेला आहे, निर्णय आलेला आहे. तर बघा, सर्व प्रवर्ग म्हणजे कसं आहे की दिव्यांग पेन्शन योजनेमधील जे सर्व प्रवर्गातील जे दिव्यांग आहेत, म्हणजेच की वर्गवारीनुसार जे दिव्यांगांची एक इथं हे मांडली जाते, त्या वर्गवारीनुसार ते म्हणत आहेत की सर्व प्रवर्गातील म्हणजेच की 20% ज्यांचं अपंगत्व असेल, 40% असेल, 60% असतील, 80% असतील, तर अशा सर्व प्रवर्गातील जे अपंग किंवा दिव्यांग बंधू आहेत त्या सर्व दिव्यांगांसाठी आम्ही 2500 रुपये महिना केलेला आहे. तर आता त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्ही समजला असाल आणि मला काय समजावून सांगायचं आहे तुम्हीसुद्धा व्हिडिओ क्लिप आणखी एकदा बघून घ्या. मी या व्हिडिओच्या सुरुवातीला जे दाखवलेली आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही दिव्यांग प्रवर्गातील जे सर्व प्रवर्गातील दिव्यांग बंधू आहेत त्या सर्वांना 2500 रुपये जे अनुदान वाढ आहे ती केलेली आहे. तर आता बघा, या अगोदर अधिवेशनामध्ये आम्ही टक्केवारीने हे देणार आहोत, अनुदान देणार आहोत असं ठरलं होतं किंवा एक प्रकारचा प्रस्ताव त्या ठिकाणी मांडण्यात आला होता. परंतु अचानक आता सरकारनं फक्त आणि फक्त सरसकट जे अनुदान वाढ ही देऊन फक्त आणि फक्त 2500 रुपयेच त्यांच्या खात्यामध्ये देण्यात येत आहेत. तर आता हा एक प्रकारे अन्याय सरकार आपल्यावर करत आहे असं मला तरी वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे. आणि तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा, कारण की इतर राज्यांमध्ये 3 ते 4 हजार रुपये जो अनुदान आहे ते सर्व लाभार्थ्यांना तिथं मिळत आहे, सर्व niradhar लाभार्थ्यांना. तर आपल्याला सुद्धा इथं 3 ते 4 हजार रुपये अपेक्षित होतं. तशी तर आपली मागणी 6000 रुपयाची होती, 6000 रुपये अनुदान वाढ आम्हाला मिळायला पाहिजे होती, परंतु तिथं कमीत कमी 4000 तरी सरकारनं द्यायला पाहिजे अशी अपेक्षा होती. परंतु सरकारनं आपली ती आशा भंग केलेली आहे आणि आपल्याला फक्त 2500 रुपयेच त्यांनी अनुदान वाढ केलेली आहे. असो, 2500 रुपयेसुद्धा अनुदान वाढ जी केली आहे तीसुद्धा आपल्यासाठी जरा ठीकच आहे, कारण की आपण पुढे भांडणार आहोत. बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलेलं आहे की आमचा लढा चालूच राहणार आहे आणि आम्ही जोपर्यंत 6000 रुपये अनुदान वाढ घेणार नाही तोपर्यंत आम्ही चूप बसणार नाही. पण तोपर्यंत तरी 2,500-2,500 जे मानधन आहे, अनुदान आहे ते आपल्याला मिळत राहणार आहे आता, कारण की शासन निर्णय झालेला आहे आणि लवकरच पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जे अनुदान वाढ आहे ही 2500 रुपये मिळणार आहे.
तर तुम्ही समजले असाल की फक्त दिव्यांग बांधवांसाठी ही अनुदान वाढ केलेली आहे आणि मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत आलेलो आहे. या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही माझे बघू शकता की चर्चासत्र कुठेही चालत नाही आहे, दिव्यांग बंधूंचंच फक्त बोलणं होत आहे, दिव्यांग बांधवांसाठीच बोलणं होत आहे. इतर कोण्या लाभार्थ्याचं किंवा निराधारांचं नाव त्या ठिकाणी अनुदान वाढीसाठी घेण्यात येत नाही आहे. फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांच्याचसाठी ही अनुदान वाढ करण्यात आलेली आहे की का. आता हे स्पष्ट होणार आहे कधी, जेव्हा शासन निर्णय निघणार आहे तेव्हा. शासन निर्णय निघाल्यावर कळणार आहे की नेमकं त्यामध्ये काय शासन निर्णय दिलेला आहे. इथं तर त्यांनी सांगितलेलं आहे दिव्यांग बंधुवांसाठी, परंतु शासन निर्णयामध्ये जर का त्यांनी सर्व निराधारांना घेतलं तर मग मात्र खूप आनंदाची बातमी राहणार आहे ती आणि लगेच आपल्या चॅनलवर आपण ते अपलोड करणार आहोत. परंतु आता आपल्याला शासन निर्णयाची वाट बघावी लागणार आहे. जसा शासन निर्णय येणार तसा आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. एक गोष्ट इथं एक आपल्या फायद्याची राहिली आहे की सर्वांना सरसकट इथं अनुदान वाढ केलेली आहे. कोणालाही टक्केवारीनुसार इथं अनुदान वाढ केलेली नाही आहे, वर्गवारीनुसार अनुदान वाढ दिलेली नाही आहे. सर्वांना सेम आणि सरळ जी अनुदान वाढ आहे ती केलेली आहे. ही एक चांगली बाब सरकारनं केलेली आहे. म्हणजे कुणालाही इथं किंवा कोणत्याही दिव्यांग बांधवांमध्ये आता असा भेदभाव त्यांनी केलेला नाही आहे. सर्वांना सरसकट 2500 रुपये महिना मिळणार आहे. आता पुढे बघूया आणखीन यामध्ये काही चेंजेस होतात का, किंवा मग शासन निर्णय आल्यावर कळणार आहे की नेमकं त्यांनी काय काय तरतुदी या ठिकाणी केलेल्या आहे. आणि शासन निर्णय आल्यावरच हे कळणार आहे की नेमकी अनुदान वाढ कुणाकुणासाठी केलेली आहे, सर्वच निराधार बांधवांसाठी सुद्धा केलेली आहे की फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठीच केलेली आहे. मग विधवा महिलांचं काय, आता यामध्ये तर मग विधवा महिलांचं नावसुद्धा घेतलं नाही. आपली मागणी होती विधवा महिलांनासुद्धा अनुदान वाढ मिळाली पाहिजे. तर असं होऊ शकते की शासन निर्णयामध्ये या सर्वचे सर्व जे काही niradhar लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार योजनेचे सर्व लाभार्थी आहेत, त्यांनासुद्धा 2500 रुपये मानधनवाढ करून येणार असं वाटत आहे. पक्का शासन निर्णय आल्यावरच समजेल आणि आता लवकरच तो शासन निर्णय येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.